अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात लोकसभेचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी गावागावात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेऊन घोंगडी बैठका घेत चर्चा केली.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
पाथर्डी तालुक्यात मिरी, शिराळ, चिचोंडी, लोहसर, भोसे, करंजी, तिसगाव या गावातील ग्रामदैवतेचं दर्शन घेऊन लोकसभेचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी गावातील मतदारांच्या गाठीभेटी घेत घोंगडी बैठकांमध्ये चर्चा करताना माजी सभापती संभाजी पालवे यांनी मोदींवर टीका केली आहे.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या
निवडणुका आल्या की पाण्याचा प्रश्न, काही दिवसापूर्वी उमेदवार येऊन गेले आणि आता आम्ही पाटपाणीच देणार असं आम्हाला सांगून टाकलं. आम्ही आता हवेत गेलो, आम्हाला काही गरज नाही राहिली, इतकं पाटपाणी आमच्या भागात होणार आहे. तसं पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेला आपण सगळ्यांनी पंतप्रधान मोदीच्या भुलभुलैयाला भुलून आपल्याला काहीतरी अच्छे दिन येते आणि खूप काहीतरी चांगलं होईल, 15 लाख मिळते असं सगळ्यांनी ठरवून मतदान केलं. गेल्या 5 वर्षात फक्त बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकरी वर्गाच्या पदरात काहीच पडलेलं नाहीये. आज शेतकऱ्याची अवस्था काय काय आपल्या परिसरात सगळ्यात महत्वाचा कांदा पिकतो. 2 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी आपल्याकडे बँकेत इतके पैसे झाले आणि आज त्यांनी आयात निर्यात बंद केली, निर्यातीला प्रोत्साहन दिलं नाही आणि पाकिस्तानातून आयात कांदा केला. त्याचा परिणाम असा झाला की आपले कांद्याचे भाव पडले. कोणत्याही पिकाला भाव नाही, नुसताच कांद्याला अशातला भाग नाही, कापसाची तीच परिस्थिती आहे, काही तर सोयाबीन जिथं पिकतं तिथेही तीच परिस्थिती आहे. हे जे सरकार आहे मोठमोठ्या भांडवलदाराचं, उद्योगपतीचं हे सरकार आहे, याला ह्या शेतकऱ्याला, ह्या सरकारला, भाजपच्या सरकारला सर्वसामान्य शेतकऱ्याचं काहीही पडलेलं नाही. आणि शेतकरी मित्र आहेत, आपण सगळे शेतकरी आहोत. आता विचार करावा लागेल, जर तुम्हाला आपले कांदे, आपले बाकीचे पिकं, कापूस असेल, ज्वारी बाजरी असेल, याला भाव घ्यायचा असेल तर आपल्याला ज्या माणसाला शेतीची खरी जाण आहे, जो शेतकऱ्यांचं खरं हित पाहतो असे पवार साहेब यांचे हात बळकट करायचे असेल तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसलाच मतदान करावं लागेल.
तर भाजप सरकारने शेतकऱ्यांना झुलत ठेवलंय अशी टीका बाणेश्वर दूध संघाचे चेअरमन रोहिदास कर्डिले यांनी केली.
वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
सरकारने गेले 5 वर्षापासून शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं आपल्याला झुलवतं ठेवलंय, कुठलेही प्रश्न सर्वसामान्य जनतेचे आश्वासन देऊन या ठिकाणी सोडवण्याचं काम कुठेही केलेलं नाही.
आपल्याला माहिती आहे, पवार साहेबांचे विचार म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांपाशी असलेले विषय. पवार साहेबांनी आपल्या कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांबाबतीत घेतलेले सर्वच प्रश्न एकदम काळजीपूर्वक आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा देणारे होते. तो दुधाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा फळबागेचा विषय असेल, पीक विम्याचा विषय असेल आणि शेतकऱ्यांच्या छावणीच्या बाबतीतला विषय असेल. आपण पाहतोय पवारसाहेब कृषी मंत्री असताना आपण 27, 28, 30-30 रुपये दुधाचा बाजार घेतलाय आणि पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, बिनबोभाट आपल्या खात्यावरती पीक विमा जमा व्हायचा. फळबागेच्या विषयावरती आपण पाहतोय त्यांनी बारीक विचार करून दुष्काळाची परिस्थिती असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अनुदान देण्याचं काम केलं.
तर शेतकऱ्यांचं कल्याण करू असं म्हणत असले तरी मोदी साहेब जे सांगतील तेच हे करतात, असा आरोप राहुरीचे नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी केलाय.
परंतु शेतकऱ्याचं कल्याण करू असं जरी म्हणत असले तरी देखील ते ज्या पक्षातून उभे आहेत त्या पक्षातून उभे असल्या कारणानं तिथे एकच फक्त सांगतात, जे मोदी साहेब सांगतील ते त्या ठिकाणी ऐकावं लागतं. मोदी साहेब जर म्हटले हे आंब्याचं झाड आहे, चिंचेचं नाही, यांना म्हणावं लागेल हो हे आंब्याचं झाड आहे, काय मोठे आंबे आलेत बाहेर आलाय. म्हणून आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, लोकसभेमध्ये उमेदवार पाठवताना या भाजपचे उमेदवार तर कांद्याचे भाव वाढले तर गळ्यात कांद्याच्या माळा घालून भाव वाढल्याविरोधात आंदोलन करणारे भाजपचे खासदार मग कुणी शेतकऱ्याचा मुलगा जरी असेल तरी त्यांना मोदींच्या विचाराच्या पुढे जाता येत नाही. आणि असे कांद्याचे भाव वाढल्यावरती माळा गळ्यात घालून भाव कमी करणारे आपल्याला खासदार पाठवायचे का? संग्राम भैयांसारखे उमेदवार जे की संपूर्ण कर्जमाफी व्हावी म्हणून विधानसभेमध्ये आंदोलन करून त्यांचं त्या ठिकाणी निलंबनाला सामोरं जावं लागलं तरी देखील मागं हटले नाहीत. अशा प्रकारचे शेतकऱ्याचा विचार करणारे उमेदवार आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचा हा विचार आपण सर्वांनी या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून येत्या 23 तारखेला संग्राम भैयांना मोठ्या मताधिक्याला आपण निवडून पवार साहेबांचे हात बळकट करण्याकरता आणि पर्यायाने आपल्या सर्वांचे ग्रामीण भागातील शेतकऱ्याचे आणि आपल्या सर्वांना ताकद देण्याकरता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक एक खासदार दिल्लीमध्ये जाणं गरजेचं आहे.
तर मला खासदारच करा असं म्हणत 2-3 वर्षांपासून रात्रंदिवस वेड्यासारखा फिरतोय, अशी टीका केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन प्रताप ढाकणे यांनी केली.
ओळखणारा, आपल्या व्यथा ओळखणारा, आपल्या प्रश्नांची जाणीव असणारा उमेदवार आपला लोकप्रतिनिधी जर म्हणून निवडला गेला तर आपलं काहीतरी भलं होण्याची शक्यता आहे. केवळ मला खासदारच करायचंय, मला खासदारच व्हायचंय म्हणून 2-3 वर्षे वेड्यासारखं रात्रंदिवस पळून मला खासदार करा खासदार करा, ते फक्त तुमच्या मोठ्यापणासाठी करा म्हणणं आहे, लोकांसाठी नाही. तुम्हाला लोकांसाठी खासदार नाही व्हायचंय. तुमच्या घराण्याचं नाव तुम्ही लौकिक जो दाखवलाय, बघा आम्ही मनात आणलं तर काही करू शकतो. तुम्हाला तुमचं उत्तर होतं, दक्षिणेत आक्रमण करायचं काय कारण होतं, काय संबंध? परंतु केवळ राजकारणामध्ये माझं प्रचंड संपत्ती आहे, प्रचंड पैसा आहे आणि त्या पैशाच्या मस्तीवरती मी वाटेल ते करू शकतो. ही कुर्मी या डॉक्टरांच्या जर डोक्यात असेल तर संभाजीराव तुम्ही काय बोललं ते खरंच बघावं लागेल की त्यांनाच कुठेतरी एखाद्या न्यूरोलॉजिस्टकडे घ्यावं लागेल की खरोखर ह्यांचं काय नक्की ते एकदा तपासून घ्या. इथं आमचा लक्ष्मण डोंगरे सारखा फाटक्या कार्यकर्त्याकडे जर 200 कोटी रुपये असले तर लक्ष्मणराव उड्या मारतील का? लक्ष्मणरावला अक्कल कमी आहे का? त्यांना काहीच कळत नाही का? काय विचारतो? परंतु ही पैशाची गुर्मी आहे आणि या पैशाच्या गुर्मीवरती सत्तेचं राजकारण करू पाहणाऱ्यांना तुम्ही जवळ करणार का? का जो तुम्हाला सापडेल तेव्हा सापडेल, जेव्हा पाहिजे तेव्हा भेटेल, तुमच्या उठणारा बसणारा पाहिजे, याचा विचार तुम्हाला 23 तारखेला करायचा.
तर नगरचं विमानतळ यांनी तिकडे पळवलं असा हल्लाबोल लोकसभेचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी विरोधकांवर केलाय.
पण हे मंडळी खरं तर आपल्याकडे जे आज उमेदवार म्हणून आपल्यासमोर विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत ते खऱ्या अर्थानं आपल्यामधले नसल्यामुळं त्याच्यामध्ये यांना कुठल्याच प्रश्नाची आजपर्यंत जाणीव नाही. ते सांगतात यांनी काय केलं त्यांनी काय केलं. खरं तर ज्या माणसाकडे कुटुंबाच्या गेल्या 50 वर्षामध्ये वेगवेगळ्या सत्ता केंद्र तुमच्या कुटुंबामध्ये राहिले, तुम्हालाच मुळात अधिकार नाही. कारण तुम्हाला मंत्री ज्यावेळेस करतात, मंत्री काय एखाद्या तालुक्यापुरतं गावापुरतं नसतो, किंवा सरपंच असेल एखाद्या गावापुरता असतो, आमदार असेल तर एखाद्या मतदारसंघापुरता असतो, पण मंत्री हा काय एखाद्या गावापुरता तालुक्यापुरता नसतो. तो मंत्री जर झाला तर संपूर्ण महाराष्ट्राकरता असतो. केंद्रापासूनचे राज्यापर्यंतचे खाते तुमच्याकडे होते, त्यामुळे तुम्हाला अधिकार नाही की यांनी काय केलं त्यांनी काय केलं विचारायचं. पहिले तुमचा हिशोब तुम्ही सांगा, मग तुम्हाला सांगतो बाकीचे लोक त्यांचा हिशोब देतील. आणि माझ्यासारखा देखील 4.5 वर्ष केलेला आमदार हा माझा हिशोब तुम्हाला देईल, पण तुमचा हिशोब आधी सांगा की 50 वर्षामध्ये तुम्ही काय काय केलंय. की या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही जर काम केलं असतं, आज आमच्या नगर दक्षिण भागाचा विमानतळ देखील तुम्हाला सांगतो तिकडे नेलेला आहे. हे विमानतळ जर आज या दक्षिण भागामध्ये कुठेतरी आपल्या नगर शहराच्या आजूबाजूच्या जर 10-20-25 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये आज जर विमानतळ झालं असतं तर त्या 4-5 तालुक्याला त्याचा फायदा आज झाला असता, त्या विकासात्मक कामाला कुठेतरी गती मिळाली असती.
पण आज ते विमानतळ सुद्धा तुम्हाला सांगतो, त्यांनी ते तिकडं पळवलं आणि त्याच्यामुळे आज आपल्या कुठेतरी मतदारसंघात विमानतळ होऊ शकले नाही. MIDC बाबतीत त्याचाच प्रश्न आहे की MIDC देखील त्यांनी त्या घाटामध्ये, त्या परिसरामध्ये MIDC मध्ये देखील अनेक वेळेला तिथं अनेक मंडळीला त्रास देण्याचं काम केलं आणि त्या संस्थेच्या माध्यमातून ज्यावेळेला सरकारने त्यांना 100 एकर जागा दिली तर तुमच्या आमच्या त्या शेतकरी वर्गात तिथं ती जमीन खरं तर गायरान जमीन होती, ती जमीन तिथं करत होता, छोटे मोठे आपल्या जनावर सांभाळायचं काम करत होता. त्या शेतकरी वर्गातून काढून टाकलं आणि 100 एकर जमीन तुम्हाला दिलेली असताना त्यांनी त्या शेतकरी वर्गाला खाली केलं, 200 एकर जमीन त्यांनी ताब्यात घेतलेली आहे. आणि ती फक्त ज्या सत्ता त्यांच्याकडे होत्या त्या सत्तेमुळे त्याचा वर्ग, गोरगरीब वर्ग, शेतकरी वर्ग तो शांत बसला, तो सत्तेपुढे काही करू शकला नाही. पण खऱ्या अर्थानं आज प्रत्येक जण कुठेतरी संधी सापडत होता, ती संधी आज प्रत्येकाला मिळाली आहे आणि प्रत्येक जण ते बोलू लागलेला आहे की आता संधी आली की यांनी जे काही आमच्यावरती अन्याय अत्याचार केलेला आहे तर या अन्याय अत्याचार आम्ही आज कुठेतरी या निवडणुकीच्या माध्यमातून त्याचा आम्ही आता परतफेड खऱ्या अर्थानं करणार आहे.
तर करंजी येथील बस स्थानकावर आमदार संग्राम जगताप यांच्यासह कार्यकर्त्यांनी हॉटेल व्यावसायिकांच्या गाठीभेटी घेत शक्ती प्रदर्शन केलंय आणि या रॅलीमध्ये हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.